भटक्या कुत्र्यांचा त्रास हा काही नवीन नाही. अनेक शहरांमध्ये भटक्या कुत्र्यांचा त्रास हा नागरिकांना सहन करावा लागतो. भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात काही लोक जखमी सुद्धा होतात आणि याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतात. सध्या असाच एक व्हिडिओ आपल्यासमोर आला आहे. तो पाहण्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक चिमुकला कुत्र्याच्या तोंडाजवळ जातो आणि तेवढ्यात तो कुत्रा चिमुकल्याच्या थेट तोंडावरती हल्ला करतो. तो अक्षरशः चिमुकल्याच्या तोंडाचा लचका तोडण्याचा प्रयत्न करतो. यावेळी हा चिमुकला प्रचंड घाबरलेला दिसत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला असून नेटकऱ्यांनी चिंता व्यक्त केली आहे. तसेच पालकांनी आपल्या मुलांना असे एकटे न सोडण्याचा सल्ला दिला आहे. तरी तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.